आपण वाडे गावान गावात आहे आणि इथं एक हॉल घेतला आहे. इथं बघू शकत शकता तुम्ही, आपल्या जेवणाची सोय वगैरे केली आहे इथे यांनी. तर इथं इथं पहिलं थोडा वेळ भजन वगैरे होईल आणि मग जेवण सुरू होईल. फायनली आपलं जेवण वगैरे झालं आहे. जेवायला भात, लापशी आणि मटकीचं कालवण होतं. आणि इथं मेन म्हणजे जे असतं ते खावं लागतं. मला हे नको ते नको असं चालत नाही, कारण आणि लोकं खातात पण, कारण एवढं चालायचं म्हटल्यावर थोडी एनर्जी पण पाहिजे, मग जे भेटतं ते खायला लागतंच. तर आपला आता पुढचा स्टॉप आहे बेलवंडी फाटा. तिथे पुन्हा एकदा चहा नाश्ता वगैरे होईल किंवा मग जेवण पण असेल, ते आता तिकडे जाऊनच कळेल काय आहे ते. बराच अंतर आहे, तर बघू आता. एक गोष्ट इथं मी वारीमध्ये बघितले की इथे आता ह्या आमच्या दिंडीमध्ये तर कोण जास्त यंग मुलं वगैरे कोण नाही आहे, पण पुढे असतात असं नाही नसतात. पण जर तुम्हाला कधी चान्स भेटला या वयात तर नक्कीच वारी करा एकदा, कारण नंतर जेव्हा आपलं एज वाढेल तेव्हा आपलं वारीला येणं थोडं पॉसिबल कमीच आहे. कारण पहिलेचे जे लोक होते त्यांचं असं बोलायला गेलं तर त्यांचं जेवण वगैरे खूप चांगलं असायचं, भाकर कालवण वगैरे असायचं. ते असं बाहेरचं आपल्यासारखं पिझ्झा बर्गर खायचे नाही. सो त्यांच्या शरीरात अजून पण ताकद आहे तर ते चालतात. ऐंशी नव्वद वर्षाच्या माणसं पण, आजी बाबा पण चालतात, नाही असं नाही, कारण त्यांच्यात ती पॉवर आहे. पण आपल्या जेव्हा आपल्या आपल्या ऐंशी नव्वद होईल ते पण मुश्किल आहे. पण जर तो तुम्हाला जर चान्स भेटलाच तर ह्या वयातच करून घ्या, एकदा तरी करून घ्या, एक्सपिरियन्स पण घ्या. आणि काही भेटत नाही इथं असं तुम्ही बोलाल की वारीला गेलो तर मी खूप पैसेवाला होईल किंवा माझं स्वप्न पूर्ण होतं, असं काय ना. मनाच्या शांततेसाठी वारी एकदा नक्कीच करा. पांडुरंगाचं फक्त एकच आहे की जो पण भक्त वारीला येईल, दर्शनासाठी येईल, त्याला फक्त सुखी आणि समाधानी ठेवायचं आहे. आता आपण ढवळगावला ऑलमोस्ट पोहोचलो, एक किलोमीटर इथं आहे अजून. आणि इथे आपण एका फॅमिलीच्या इथे थांबलो, त्यांनी सगळ्यांची चहाची वगैरे सोय केली. तर तुम्ही इथे बघू शकता मागे त्यांचा हा गोठा आहे एक छोटासा, बकरी वगैरे बरंच काय तिथे. तर मी आलो इथे बाजूला साईडला जरा चहा वगैरे घेऊन, ट्वेंटी ट्वेंटी. तर आता अजून वीस पंचवीस मिनटं आपल्याला इथे जातील, कारण इथं प्रवचन होईल आता. जास्त नाही, पंधरा वीस मिनटाचं प्रवचन, मग सगळ्यांचा चहा नाश्ता वगैरे अर्धा तास तरी जायलाच येते. सो फायनली चहा नाश्ता करून निघालो आहे आणि आपल्याला जायचं आहे ह्या साईडला, पण ऊन येतं म्हणून थोडं मी इथं थांबून व्हिडिओ बनवतो आहे.
एक किलोमीटरचा अजून अंतर आहे, तर कमीत कमी अर्धा अर्धा तास तर नाही लागणार, बघू पण आता चालण्यावर डिपेंड आहे. सो आज तिकडं आता आज लवकरच पोचले, तसं सहा पण नाही वाजले अजून, बघू आता. सो फायनली आपण ढवळगावला पोचलो आहे. हा, ढवळगावला पोचलो आहे. सो फायनली आपण ढवळगावला पोचलो आहे. तुम्ही बघू शकता ढवळगाव. आपल्याला इथे आतमध्ये जायचं आहे. सो आता मी तुम्हाला डायरेक्ट स्टेची जागा, झोपायची जागा आणि जेवण वगैरे काय आहे ते दाखवेल. आता आम्ही झोपायला निघालो आहे. हे बघा, हे असे सगळे स्वतःच्या गोष्टी कॅरी करायला लागतात. हा बिस्तर आहे, म्हणजे बेडच समजा, त्याच्यामध्ये सर्व सामान आहे, कपडे वगैरे, बेड, बेडशीट, चादर वगैरे सगळे. आता हे घेऊन चाललो आहे, जाऊ बघतोय कुठे झोपायला भेटते. काल मी तुम्हाला जसं सांगितलं, रोज झोपायला काही ना काही जागा असते, मंदिर असतं, कधी हॉल असतो गावात मोठा. आज पण शाळा आहे, पण शाळेमध्ये आता ऑलमोस्ट जागा सगळी फुल झाली, म्हणून आम्ही झोपायला आज रोडच्या साईडला आलो आहे. इथे एक दवाखाना आहे, त्या साईडला आलो आहे इथे झोपायला. दाखवतो मी तुम्हाला. इथं आज झोपणार आहे आम्ही. आणि इथं जर तुम्ही बघाल तर हा मेन रोड आहे या साईडला. सो सो कधी कधी ॲडजस्टमेंट पण करावं लागतं अशा गोष्टींमध्ये, सगळं मनासारखं होईल असं पण नसतं. ठीक आहे, आता ॲडजस्ट करून घेऊ आणि झोपू. आणि आता आपण डायरेक्ट उद्या भेटू, कारण खूप दमलो आहे. जेवण वगैरे झाले, आता मस्त झोपायचं. रामकृष्ण हरी.